नमस्कार मित्रांनो, काल महाराष्ट्र विधानसभेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. महायुतीतील भाजप, eknath shinde यांची shivsena, अजितदादांची rashtrwadi विरुद्ध महाविकास आघाडीतील काँग्रेस, uddhav thackeray यांची shivsena, sharad pawar यांची rashtrwadi अशी मुख्य लढत राज्यात होती. सोबतच वंचित बहुजन आघाडी, parivartan mahashakti, मनसे असे अनेक पक्ष या निवडणुकीत आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी लढत होते. आणि काल महाराष्ट्रात एकाच टप्प्यात निवडणूक झाली आणि तुम्हाला ते माहितीच असेल, पावसाळा संपल्यावरती बेडकं कसं लगेच बाहेर येतात, तसंच निवडणूक संपते कुठं, लगेच निवडणुकांचे एक्झिट पोल बाहेर यायला लागले. आणि ते news अँकर स्टुडिओमध्ये असं बोंबलत होते जसं काही निवडणुकीचा खरा निकाल लागलाय.
वासियों, इस वक्त देश के हर कस्बे, हर गांव, हर गली और हर मोहल्ले से एक ही आवाज आ रही है.
आणि हे सगळं आमच्या घरातल्या टीव्हीवरती आम्ही बघतच होतो. तेवढ्यात माझा एक मित्र मला एक मेसेज दाखवायला आला. तो मला म्हणे, हे बघ, या एक्झिट पोलमध्ये आमच्या साहेबांच्या पक्षाच्या 15 जागा येतील असा अंदाज दाखवलाय. ते गळा फाडू फाडू सांगतच होतं. तेवढ्यात आमच्या टीव्हीवरचे चालू असलेल्या एक्झिट पोलमध्ये त्याच्या साहेबाच्या पक्षाचा पार सुपडा साफ झाला होता असं दाखवत होते. इथं साहेबांच्या फक्त 2 जागा येतील असं दाखवलं होतं. हे पाहून माझा मित्र कडाकडानं थेट त्याच्या घराकडे गेला. तो गेला तेव्हापासून त्याचा फोन नाही, काय नाही. माझा बी फोन उचलाना झालाय. आमच्या मतदारसंघात तर एक्झिट पोल बघून आहे ना लोक दनादन स्टेटस टाकताय की वेळ बघून ठेवा, आम्हीच परत आमदार होणार आहे. हे exit polls बघून आम्हाला असा प्रश्न पडलाय की नक्की कोणाचं सरकार येतंय, कारण तुम्ही हे एक्झिट पोल एकदा बघा. लोकपोल यांच्या एक्झिट पोल मध्ये महायुतीला 115 ते 118 व महाविकास आघाडीला 151 ते 162 जागा, तसंच इतर छोट्या मोठ्या पक्षांना 5 ते 14 जागा मिळतील असा अंदाज दाखवलाय. हा झाला लोकपोलचा सर्वे. पीपल पल्स वाल्यांच्या सर्वेत महायुती 175 ते 195, महाविकास आघाडी 85 ते 112 व इतर छोट्या मोठ्या पक्षांना 7 ते 12 जागा मिळतील असा अंदाज आहे. पुढचा एक्झिट पोल सर्वे आहे मॅट्राईजचा. त्यात महायुतीला 150 ते 170 जागा, महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा व इतरांना 8 ते 10 जागा मिळतील असा अंदाज दाखवलाय. news 24 P mark Q वाल्यांचा एक्झिट पोलनुसार महायुतीला 137 ते 157 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 126 ते 146 व इतर छोट्या पक्षांना फक्त 2 ते 8 जागा मिळतील असा अंदाज दाखवत आहे. आणि पोल डायरी वाल्यांच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला 122 ते 180, महाविकास आघाडीला 69 ते 129 व इतरांना 12 ते 29 जागा मिळतील हा अंदाज आहे. त्यानंतरचा चाणक्य स्ट्रॅटेजीचा सर्वे असा आहे की महायुतीला 152 ते 160 जागा, महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा आणि बाकी छोट्या मोठ्या पक्षांना 6 ते 8 जागा मिळतील असा अंदाज आहे. इलेक्ट्रॉलॉजीच्या मते महायुती 120 जागांवरती तर महाविकास आघाडी 150 व इतरांना 17 जागा मिळतील असा राऊंड फिगर अंदाज सांगितलाय. आणि रिपब्लिक वाल्यांनी 137 ते 157 जागा महायुतीला मिळतील तर 126 ते 146 जागा महाविकास आघाडीला मिळतील व 2 ते 8 जागांवरती छोटे छोटे पक्ष असतील असा अंदाज दाखवलाय. अवघड राव, यांचे कोणाचेच आकडे मॅच होईना झालेत. कोण म्हणतं महायुतीचं सरकार येईल तर कोण म्हणतं महाविकास आघाडीचं सरकार येईल. आणि ओरिजिनल निकाल लागला आणि त्या निकालातले आकडे बघितले की या एक्झिट पोल वाल्यांना डायरेक्ट आकडे येते. पण हे एक्झिट पोल काढले कसे जातात तर निवडणुकीच्या दिवशी वेगवेगळ्या मतदान केंद्रांच्या बाहेर जाऊन, बूथवरती जाऊन हे एजन्सी किंवा चॅनलवाले काही मतदारांना वेगवेगळे प्रश्न विचारतात. त्या प्रश्नांच्या उत्तरातून एक्झिट पोल ठरवला जातो. काही निवडक लोकांनाच हे प्रश्न विचारले जातात आणि त्यावरून अंदाज बांधून संपूर्ण निवडणुकींचे exit polls काढले जातात.
म्हणजेच 100-200 लोकांच्या मतानुसार मतदारसंघातील 2.5-3 लाख मतदारांचं मत ठरवलं जातं. असे काढले जातात हे exit polls. भारतात या एक्झिट पोलची सुरुवात 1957च्या लोकसभा निवडणुकीपासून झाली. हे एक्झिट पोल जे आहे ना ते काय आपलं लेकरू नाहीये, ते दुसऱ्या देशातून आपल्या भारतात आलंय. आणि 1957 पासून ते आतापर्यंत मतदान संपलं का हे लेकरू निकाल लागेपर्यंत बावचळल्यागत बोंबलतच असते. 1957ला पहिला exit poll survey Indian Institute of Public Opinion या कंपनीने केला होता. 1980 व 1984ला पण असे सर्वे करण्यात आले होते. पण ऑफिशियल एक्झिट पोल सर्वे झाला तो 1996ला, जो Centre of the Study of Developing Society या कंपनीने नॅशनल टेलिव्हिजन दूरदर्शन या चॅनलसाठी केला होता. आणि या सर्वेत जी पार्टी निवडणूक जिंकेल असं सांगितलं होतं तीच पार्टी त्या वर्षी निवडणूक जिंकली आणि तेव्हापासून एक्झिट पोलची प्रसिद्धी वाढली. नंतर प्रायव्हेट चॅनल मार्केटमध्ये आले. 1998ला पहिल्यांदा प्रायव्हेट चॅनलसाठी एक्झिट पोलचे सर्वे करण्यात आले. 1998 मध्ये एक्झिट पोलसाठी काही गाईडलाईन्स लागू करण्यात आल्या, ज्यात रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट 1951 नुसार जोपर्यंत संपूर्ण मतदान संपत नाही तोपर्यंत exit polls दाखवले जाऊ शकत नाही असा नियम लागू झाला. निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासानेच एक्झिट पोल दाखवले जाऊ शकतात हे त्या गाईडलाईन्स मध्ये सांगण्यात आलं. पण भावांनो, हे exit polls किती खरे असतात, यावरती किती विश्वास ठेवायचा? तर कधी कधी यांचे आकडे जवळपास असतात, कधी कधी यांचे ठोके एकदम परफेक्ट बसतात, तर कधी कधी यांचे आकडे पूर्णपणे पलटी मारतात. 2004ला सगळ्या एक्झिट पोल्समध्ये केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार येईल असं दाखवलं जात होतं, पण झालं उलट, आलं काँग्रेस. 2004चा सोडा, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित NDA 400 पार जाईल असं एक्झिट पोल्समध्ये सांगितलं जात होतं, पण झालं वेगळंच. हे पण सोडा, 2019च्या विधानसभा निवडणुकीचा जर एक्झिट पोल आपण बघितला ना तर ABP वोटरच्या एक्झिट पोलनुसार भाजप सेना युतीला 204 जागा मिळतील असा अंदाज दाखवला होता. news 18 IPSOSच्या सर्वेनुसार भाजप सेना युतीला 241 तर काँग्रेस राष्ट्रवादीला 69 जागा मिळतील असा अंदाज दाखवण्यात आला होता. टाइम्स नाव वाले तर म्हणे भाजप सेना युती ना 230चा आकडा पार करेल व काँग्रेस राष्ट्रवादी फक्त 48 जागांवरतीच असेल. पण 2019च्या विधानसभा निवडणुकांचे निकाल हातात आले आणि एक्झिट पोलच्या आकड्यांचा आणि निकालातील आकड्यांचा दूर दूरपर्यंत काहीच संबंध नव्हता. सेना भाजप युतीला बहुमत मिळालं, पण जिथे एक्झिट पोलमध्ये 200च्या पुढे जागा मिळतील असं दाखवलं होतं ना, तिथे त्यांना फक्त 161 जागा मिळाल्या. हे असं असतं एक्झिट पोलवाल्यांचं. हे निवडणूक झाल्या झाल्या गुडघ्याला बाशिंग बांधून तयारच असतात. या एक्झिट पोलचे थेट परिणाम शेअर मार्केटवरती होत असतात. यात फायदा जास्त करून श्रीमंतांचाच होत असतो. तसा आम्ही पण एक्झिट पोल काढलाय या निवडणुकीचा. आमच्या एक्झिट पोलनुसार आहे ना महायुती 100 ते 288 जागा व महाविकास आघाडीला सुद्धा 100 ते 288 जागा मिळतील असा अंदाज आहे. बघू आता पुढे काय होतंय ते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आत्ताच आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.